Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 6:30 वाजले आणि आपल्या ब्लॉगला एवढ्या सकाळी सकाळी सुरुवात केली आहे. तर बघा, अद्विक पण उठलेला आहे आज. इथले लवकर उठला, कारण तुम्ही उठले ना तर तो माझ्यासोबतच उठला. हे अशी परिस्थिती आहे सकाळची की मी उठले की तो उठतो आणि मग काहीच कामं करू देत नाही. असो, तर इकडे पळाला पळाला पळाला. तर शिवांश पण उठलेला आहे. तो पण एवढ्या सकाळी उठला, कारण तर आज त्याची ट्रिप चालली आहे स्कूलमधून, तर थोडं लवकर पाठवायचं आहे. रोज त्याला 9 वाजता स्कूलमध्ये पाठवतो तर त्याच्या स्कूलचा टायमिंग 9चा आहे, पण आजच ट्रिप चालली ना त्याची, त्याच्यामुळे 8 वाजताच त्याला स्कूलमध्ये सोडून द्यायचं आहे. पुण्याच्या बाहेर जाणार नाही आहे, पुण्यातल्या पुण्यातच त्यांची वन डे ट्रिप आहे आणि थोडी लवकर पण येणार आहे, म्हणजे सकाळी लवकर जाणार आहे, दुपारीच येणार आहे घरी वापस. तर मग म्हणून त्याला सकाळी लवकर पाठवावं लागणार आहे. तर इकडे कुकर दिसत असणार तुम्हाला गॅसवरती, बंद आहे सध्या गॅस. यामध्ये ठेवलं आहे पाणी गरम शिवांशला फ्रेश करायला. तर आता त्याला फ्रेश करते, त्याची तयारी करायची आहे आणि त्याचं बरंच सामान बॅगमध्ये भरून पण द्यायचं आहे. तर चला, आज शिवांश चालला ट्रिपला. शिवांश करते त्याचा ब्रश आणि अद्विक बघा इकडे मला घेऊन राहा म्हणतो. रडला तो आत्ता थोडा, हो ना, रडला ना तू? सकाळची 6:30 वाजले, पण बाहेर बघा अंधार आहे, खिडकीतून अंधार दिसत आहे आणि थंडी बघा किती आहे, थंडी खूपच थंडी आहे. चला शिवांश ब्रश कर, पटापट तयारी करायची आपल्याला. चल. तर इथे गरम पाणी ठेवलं होतं शिवांशला फ्रेश करायला आणि त्याला टिफिन आणि बॉटल द्यायची आहे सोबत. शिवांशला टिफिनवरती काहीच बनवून द्यायचं नाही आहे, खाली टिफिन द्यायचा आहे आणि फक्त बॉटल तेवढी पाण्याची द्यायची आहे. कारण तर ट्रिपला चालला तर तिकडेच टीचर लोकांकडनंच त्याला, म्हणजे मुलांना सगळ्यांना खायला देणार आहे टीचर लोकांकडनं, म्हणजे स्कूलकडनं. तर नाही, तर बॅगमध्ये बॉटल आणि टिफिन टाकायचं आहे आणि एक एक्स्ट्रा ड्रेस द्यायचा आहे शिवांशला. स्कूल म्हणजे ट्रिपला चालला तिकडे मुलांनी घाण वगैरे केले कपडे, तर मग त्यांना एक्स्ट्राचे कपडे पण सांगितले होते ते द्यायचे. तर शिवांशला एक ड्रेस द्यायचा आहे, तर एक ड्रेस मी इथे टाकून दिला आहे शिवांशसाठी. काय झालं? आणि हे टिफिन अद्विक बघा खाली ठेवलं तर रडायला लागला. चल चला, बॅग पॅक झाली. याच्यावर ना एक लेबल लावायचं शिवांशच्या नावाचं. आता शिवांश गेल्या बाथरूममध्ये, ब्रश करत आहे, त्याला फ्रेश करते आणि त्यानंतर बोलते. काय बोला?
तर चला, हे बघा इथे शिवांशच्या नावाचं स्टिकर लावून दिलं आहे आणि सोबत बॅग, ड्रेस, बॉटल असं इथे पॅक करून दिलं आहे. आणि अद्विकचा आवाज चालू आहे बघा इथे, रडारड करतो सकाळी उठून. हा हा बस बस,
अरे
इकडे बघू दे.
हातावर
तर हे बघा मस्त शिवांश तयार झालाय, स्कूल ड्रेस घातलाय, स्कूल ड्रेसवरतीच पाठवायचं होतं. चला बसा तिकडे, आता सोडते पप्पा तुम्हाला. तर आता शिवांश निघत आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. इकडे बघा तो निघालाय बाहेर. हे घे शिवांश बॅग, हे घे. अदू थांब थांब जरा थांब ना तू, घे बॅग बरोबर घाल.
भारी झालं.
भारी झाली नाही रे, ठीक आहे. हो बॉटल लावले हो. चला तर आता शिवांश निघाले picnic ला, ते मिस्टर पण निघालेत ऑफिसला जाण्यासाठी. शिवांशला सोडणार आणि तिकडनं तिकडेच जाणार ते. तर आता शिवांश गेला आहे स्कूलमध्ये. तर 1 वाजता शिवांशला परत स्कूलमध्ये घ्यायला जायचं आहे. तर तो येईपर्यंत मला आता माझी घरातली कामं आवरायची आहे. शिवांशला सकाळी टिफिन वगैरे द्यायचा नव्हता, तर स्वयंपाक केला नाही. मिस्टर दुपारी घरीच येणार जेवण करायला, तर तोपर्यंत मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि घरातले सगळे कामं पण आवरायचे आहे. आणि इकडे पिण्याचं पाणीसुद्धा आज येणार, तर ते पण भरायचं आहे. अजून एक बातमी तुमच्यासोबत शेअर करायची आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे आपल्या चॅनलच्या बाबतीत, आणि थंबनेलवरून टायटलवरून तुम्हाला कळलंच असणार, तरी दाखवते मी तुम्हाला ते काय आहे ते. तर याच व्हिडिओमध्ये चला मग आता मी पहिले तर घरातले कामं आवरून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर आता सकाळचे कामं काही आवरले आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आज अद्विकसाठी काही नाश्ता वगैरे केला नाही, म्हटलं लवकर स्वयंपाक करावा, त्याला फ्रेश करून मग जेवणच खाऊ घालावं, म्हणून आता नाश्ता वगैरे केला नाही. तर इकडे कॉर्पोरेशनचं पाणी आलं होतं ते भरून घेतलंय, माठ पण भरून झालंय, नळ बंद करून दिला. त्याला पिण्याचं पाणी सुद्धा भरून घेतलं आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे वरण भात लावलाय कुकरमध्ये, कुकर झालाय, गॅस बंद करून दिला त्याचा. आणि भाजी आणि चपात्या करायच्या, फक्त चपात्यांचं पीठ भिजवून मी इकडे ठेवून दिलं होतं मुरायला. तर इकडे भाजीचं सगळं साहित्य कट करून घेतलंय, कांदा, लसूण, मिरची, टमाटर, कोथिंबीर कट करून घेतले आणि सोबतच ना इकडे पत्ताकोबी सुद्धा कट करून घेतले. सकाळच्या स्वयंपाकामध्ये भाजी पत्ताकोबीची करणार आहे, तेही डाळ टाकलेली, तर बुडामध्ये डाळ आहे आणि वरती पत्ताकोबी आहे. नुसत्या पत्ताकोबीची भाजी ना आवडत नाही, अशी डाळ टाकलेली असली की मग खावीशी वाटते, म्हणून मग मी डाळ टाकूनच करते. आणि अद्विकला वरण भात पाहिजे म्हणून इकडे वरण भात लावून दिलाय. चला तर मग आता मी भाजी फोडणी देऊन देते. चला तर शिवांश गेला picnic ला, खूप भारी वाटते. लहानपणीची मला आठवण आली होती शिवांश जेव्हा picnic ला चालला होता तेव्हा, कारण तर मी सुद्धा picnic ला जायचे लहान असताना.
पत्ताकोबीची भाजी इकडे मस्त फोडणी देऊन झाली. अद्विक, पत्ताकोबीची भाजी इकडे शिजायला ठेवून दिली. सोबतच आता चपात्या करून घेते. तर आता स्वयंपाक वगैरे सगळ्यात झाला होता, तुम्हाला सांगितलंच मगाशी. पत्ताकोबीची भाजी, साधं वरण भात आणि चपात्या केल्या, असा स्वयंपाक केला आणि फ्रेश झालो. शिवाय अद्विकला फ्रेश करून दिलं, मी पण फ्रेश झाले आणि अद्विकला जेवण वगैरे खाऊ घालून त्याला झोपवून दिलं, कारण तो सकाळीच उठला होता लवकर. जेव्हा मी शिवांशची तयारी करायला उठले होते ना तेव्हाच तो उठला होता, तर तेव्हापासून तो जागत होता, त्याच्यामुळे त्याला लवकर झोप लागली ना, आता तो झोपला. तर बराच वेळ झाला अद्विक झोपल्याला. तर शिवांशला जेव्हा घ्यायला जाईन तेव्हा त्याला उठवून देईन आणि तेव्हा त्याला सोबत घेऊन जाईन शिवांशला आणायला. <clears throat> तर कोणती गोष्ट आहे जी तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे, तर तुम्ही थंबनेल आणि टायटलवरती बघितलंच असणार की मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन 9 महिने झाले. आपल्या 9 महिन्यानंतर मला Google Adsense pin मिळाला आज. हे बघा, काल मिळाला Google Adsense pin. तर हा आहे Google Adsense pin, याच्यात आहे. असं पोस्टाने मला कुरिअर मिळालं आणि हे Google ॲडसेन्सचं आहे आणि याच्या आतमध्ये असतो Google Adsense pin. तर हा कशासाठी असतो तर तुम्हाला सांगते. हे तर हा पेमेंट मिळण्यासाठीच असतो. हा Google Adsense pin जो आहे तो ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी असतो. म्हणजे आपण जो ॲड्रेस ॲडिसनमध्ये फिल करतो त्याच ॲड्रेसवरती आपण राहतो का हे चेक करण्यासाठी असतं आणि हे आपल्याला पेमेंट मिळण्यासाठी खूप मदत करते. याच्याशिवाय आपल्याला पेमेंट मिळत नाही. 9 महिन्यानंतर, एवढ्या महिन्याच्या प्रतीक्षेनंतर मला Google Adsense pin मिळाला, तोही काल. तर काल मिळाला आणि काल मी व्हिडिओ बनवला नाही, म्हटलं तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली नाही तर काय केली, म्हणून मग आज तुमच्यासोबत शेअर करते. काल जसा मला हा Google Adsense pin मिळाला तसं मी माझं ॲड्रेस व्हेरिफिकेशन करून घेतलं आणि आज तुमच्यासोबत हे सगळं शेअर करत आहे. तर हे बघू शकता, इथे तुम्हाला दिसत आहे Google Adsense असं असतं आणि याच्या आतमध्ये म्हणजे मी तुम्हाला पूर्ण नाही दाखवत, याच्या आतमध्ये 6 डिजिटचा कोड असतो. आता तुम्हाला मी काही शेवटचे दाखवते बघा अक्षरं. हे बघा 9977, म्हणजे सुरुवातीचे 2 अक्षरं नाही दाखवले, शेवटचे दाखवते 9977. असा माझा पिन आहे Google Adsense pin. Sushma Mangesh Sagne हे माझं नाव आहे आणि असं मला गुगलकडून Google Adsense pin मिळालेला आहे. तर फायनली Google Adsense pin मला मिळाला आणि मी तो फिल केला आणि माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन मी करून घेतलं. तर Google Adsense pin मला मिळाला हे तुमच्यासोबत मी आता शेअर केलं आणि थोड्या वेळामध्ये शिवांशला सुद्धा घ्यायला जावं लागणार स्कूलमध्ये आणि शिवांशला स्कूलमधून घेऊन येते आणि त्यानंतर बोलते. तर आता वाजले 1:30 दुपारचे आणि शिवांशला स्कूलमधून आणलं. हे बघा इकडे शिवांश बसलेला आहे, पिकनिकवरून आला आणि शिवांश इथे बसलेला आहे आणि अद्विक इकडे मस्त खेळत आहे त्याचा त्याचा. कशी होती picnic?
चांगली.
चांगली होती. काय काय खेळला?
घसरपट्टी खेळ.
कुठे गेला होता? कुठे गेली होती तुमची picnic?
picnic.
हां, नाव काय जिथं गेले होते तिथं?
Dinosaur park.
Dinosaur park. अच्छा, डायनासोर पार्कला याची picnic गेली होती. मला माहीत होतं, म्हटलं याला आठवते की नाही, हा गेला picnic ला तर याला कळते की नाही, म्हणून मी त्याला विचारलं की कुठे picnic गेली होती. तर त्याची picnic गेली होती डायनासोर पार्कला. हे पिंपळे गुरव एरियामध्ये आहे पार्क, छान आहे लहान मुलांसाठी. तर तिथे गेली होती picnic, खूप खूप मजा केली का? अच्छा. <laughs> आता जेवण करायचं बाकी आहे ना. आता टिफिन वगैरे काही दिला नव्हता, कारण तर त्यांनी तसं सांगितलं होतं टिफिन देऊ नका, कारण तर त्यांच्याचकडनं मुलांना खायला देणार होते त्याच्यामुळे. तर मग आता तो तिकडे नाश्ता वगैरे करून आला, पण आता जेवण करायचं बाकी आहे. चला तर शिवांश आला आहे picnic वरून आता घरी. picnic गेली तर मलाच खूप भारी वाटलं. picnic मला आवडते, picnic ला जायला, डबा पार्टी करायला मला खूप आवडते, फिरायला खूप आवडते. त्याच्यामुळे मी शिवांशला पण पाठवलं आणि कंपल्सरी होतं, तसंही कंपल्सरी होतं मुलांना, प्रत्येकच मुलांना पाठवायचं होतं. तर ते तर अजूनच भारी झालं की प्रत्येक मुलांना पाठवायचं होतं, तर शिवांशला पण पाठवता आलं मला. तर चला असो, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.